मेळघाटातील गडगा भांजप या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या शाळेतील मिलेट्समध्ये अळ्या आढळून आलेल्या आहेत. या क्षणाची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. तर शालेय पोषण आहाराच्या मिलेट्समध्ये अशा प्रकारे अळ्या आढळल्याने शिक्षण विभागाचा भोंगळ कारभार पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलाय. आदिवासी विद्यार्थ्यांना पोषण आहाराचा भाग म्हणून मिलेट्स बार दिले जातात आणि त्या मिलेट्स बारमध्येच अळ्या आढळून आल्या आहेत. यामुळे आता विद्यार्थ्यांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. शिक्षणाधिकाऱ्यांना याबाबत विचारलं असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिल्याचं समोर येत आहे. तर पुन्हा एकदा पोषण आहारामध्ये गडबड असल्याची बातमी आपण दाखवतोय. मेळघाटातील गडगा भांजप या ठिकाणी हा प्रकार घडलेला आहे. या जिल्हा परिषदेच्या शाळेतील मिलेट्समध्ये अळ्या आढळून आलेल्या आहेत. तर हा पोषण आहार आहे की शोषण आहार आहे हा पुन्हा एकदा प्रश्न निर्माण होतोय. याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी अनिरुद्ध दवाळे फोन लाईनवरून आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अनिरुद्ध, पुन्हा एकदा जिल्हा परिषदेच्या शाळेचा भोंगळ कारभार समोर आलेला आहे, काय अधिक माहिती मिळते?
नक्कीच आता जर पाहिलं तर मेळघाटामध्ये मोठ्या प्रमाणात जे आदिवासी आहेत त्यांना सकस आहार मिळावा किंवा जे शाळेत जाणारे विद्यार्थी आहे, पालक आहेत, त्यांना ते सुदृढ व्हावे याच्यासाठी त्यांना जो आहे तो जिल्हा परिषदेच्या शाळेमधून एक विशिष्ट प्रकारचा आहार पुरवला जातो आणि अशा आहारामधून जर आता अळ्या बाहेर निघत असतील तर हा एक गंभीर प्रकार जो आहे तो समोर आलेला आहे. शिक्षण अधिकाऱ्यांना जेव्हा विचारण्यात आलं तेव्हा त्यांनी जे आहे ती उडवाउडवीची उत्तरं दिलेली आहे, कारण ठोस उत्तर त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचं नव्हतं. ते नेमकं ज्यांनी तो आहार पुरवला यांच्यावर काय कारवाई करणार आहे यांच्याबद्दल त्यांनी काहीही बोललेलं नाहीये किंवा जे संबंधित अधिकारी त्याच्यामध्ये दोषी आहेत त्यांच्यावर काय कारवाई करणार याच्याविषयी सुद्धा ते काहीही बोललेले नाही. त्यामुळं हा संपूर्ण प्रकार जो आहे तो गंभीर प्रकाराकडे प्रशासनाकडून दुर्लक्ष होत असल्याचं इथं पाहायला मिळत आहे.
बिलकुल बिलकुल नक्कीच नक्कीच अनिरुद्ध, धन्यवाद तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल. वारंवार या गोष्टीकडे दुर्लक्ष असल्याचं प्रशासनाकडून आपल्याला पाहायला मिळत आहे आणि महत्त्वाचं म्हणजे शिक्षणाधिकाऱ्यांना याबाबत विचारलं असता त्यांनी देखील उडवाउडवीची उत्तरं दिली आहेत.
जिला परिषद स्कूल गढ़गांव हांडू, वहाँ जो चॉकलेट बांटी आज, तो उसमें इल्लिया वो निकली। बहुत से पूरे गांव के बच्चों ने चॉकलेट खाए, तो बाकी बच्चों ने खाए, बाकी बच्चों ने लेके आए घर में, तो चॉकलेट में पूरी इल्लिया होनी थी। तो करके गांव के लोग भी सब जमा हो गए, बहुत से लोगों ने देखा वहाँ। और हमने और भी गुरुजी को बोला, वहाँ हमारे स्कूल में मैडम रहती है, उनको बताया।
आता ते थोडं सुव्यवस्थित करत असताना ते पॉकेट आढळून आले आणि एका मुलाने ते घेतले हाती. परंतु जेव्हा ते लक्षात आलं आमच्या शिक्षकांच्या, तर त्यांनी ते पॉकेट घेतले आणि त्याला डिस्ट्रॉयसुद्धा करायसाठी सांगितलं त्यांना. आम्हीसुद्धा माहिती जशी आली तशी आम्हीनुसार आणि असे जे पॉकेट्स असतील तर त्यांना विद्यार्थ्यांना खाण्यासाठी न देता ते निकृष्ट दर्जाचे असतील तर ते डिस्ट्रॉय करावे आम्ही असं सांग.
Zee 24 taas.